राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ दुपार. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आता लग्न सराई चालू आहे आणि मग हे लग्न सराई चालू असल्यामुळं मग जिकडं तिकडं नुसती लग्नच लागणार. आपला आपत संबंध, आपला मित्रपरिवार इकडं आपल्याला आमंत्रण असल्यामुळं मग आज इकडं तर उद्या तिकडं ह्या लग्नाला जावंच लागत आहे. मग मित्रांनो त्याच्यामुळं काय झालं आहे, आता मग स्वतःचा व्हिडिओ का होईना मी सकाळी साडेसातलाच टाकीतोय, पण मग आता कधी दुपारी येत होती, व्हिडिओ बनायला वेळ भेटत नाही. आणि मित्रांनो लग्न ह्या एकच वेळेस राहत आहे आणि एकदा होत आहे मित्रांनो लग्न, मग लग्नाला जावंच लागत आहे. आणि व्हिडिओ तर काय आपलं कायमचंच आहे ती. आणि हे लग्न सराय तरी किती दिवस, आता एवढ्या पाच सहा दिवसच तारखे थोड्या दाट आहे ती. मग त्याच्यामुळं मग मित्रांनो शेवटी लग्नाला जावंच लागत आहे आणि असा व्हिडिओ थोडा परिणाम होतो आहे. आणि दुसरा असा मित्रांनो का आपण थंबनेल आणि टायटल पाहिलंच असेल का युटुब सोडायचा विचार आहे, तर हा असं आहे मित्रांनो याचा अर्थ का आमच्या अनेक मित्रांनी म्हणजे मला म्हणजे मागं फोन करायचे की एवढं भारी व्हिडिओ बनतो आम्ही तरी यूज येते नाही. तर मित्रांनो आज मी या यूज डाऊन हे सगळ्यांचं झालं, याला कारण काय मित्रांनो मी सांगतो, कारण मी आपल्या नेहमी विश्वासानं सगळ्या गोष्टी सांगत राहतो आहे आणि आपल्या मित्रांनी या सगळ्या गोष्टी सांगणंही महत्त्वाचं आहे. कारण आपलं काही अनेक जे युट्यूबर मित्र आहेत ना नाराज होतात, ते नवीन नवीन युट्यूबर मित्र येते, मग त्याला काही गोष्टी माहीत नसल्यामुळं मग ते काय म्हणतात यूज येते नाही, मरू द्या आपण युटुब सोडून देऊ, आता युटुब सोडून द्यायचा. पण असं करू नका मित्रांनो. तर यूज डाऊन व्हायचं कारण असे, पहिलं कारण असे मित्रांनो का सध्या लग्न सराई चालू आहे. मग लग्न सराई चालू असल्यामुळे ना जिकडं तिकडं लग्न असल्यामुळं मग लग्नाची धावपळ असल्यामुळं मोबाईल पाहायला वेळ नाही. दुसरा का आमचा अनेक मित्र म्हणजे सुट्टीला आता घरी आलं म्हणजे गावाला, मग सुट्टीला किंवा काही लग्नानिमित्त मग गावाला आमचे अनेक विद्यार्थी मित्र सगळे सुट्ट्यांचा काळ असल्यामुळं मग त्याच्यामुळं गावाला आहे ना कधी कधी नेटवर्क नाही राहत, मग आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन गेली तरी मग ते पाहता येत नाही, नेटवर्क प्रॉब्लेम हा दुसरा कारण झाला. आणि तिसरा कारण असं आहे मित्रांनो का आता I P L match असल्यामुळं मग काय होत आहे, मग ह्या I P L match होत्या ना, मग त्याच्यामुळं मग ते डाऊन होतंच यूज, मग सगळंच म्हणजे क्रिकेट क रंगेल आमची मित्रमंडळी होती आणि ती आवड आहे पाहायला पाहिजे मित्रांनो. प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी राहते आणि त्याही पाहायला पाहिजे, सगळीच आवड आहे मित्रांनो. जसं आपलं व्हिडिओ आवडीनं पाहतात तसं प्रत्येकाला क्रिकेट पाहिजेसुद्धा आवड राहते आणि पाहावं आवश्यक. मग त्याच्यामुळं फक्त मी यूज डाऊनचा प्रॉब्लेम सांगतो असा होता I P एलचा. नंतर पुन्हा मित्रांनो आता काही यूट्यूबचं अपडेट आणि पुन्हा आता शॉर्टवर जास्त लक्ष आहे, मग त्याच्यामुळं मग हे असा प्रॉब्लेम होता. मग हे सगळं प्रॉब्लेम आता सोल सॉल्व होतील, पण आता हा एवढा मे महिना गेला, उन्हाळा संपला, काही सुट्ट्या बिट्या संपतील, लग्नाचा कार्यक्रम संपतील, I P L संपल आणि मग सगळ्या गोष्टी मग संपल्यानंतर पुन्हा तुमचा यूज रेग्युलर यायला सुरुवात होतील.
तर मग जे मित्र आमचं म्हणतात ना, जरा नाराज आहेत ना, का युटुब सोडायचा विचार आहे, तर सोडू नका मित्रांनो. कंटिन्यू कष्ट करा, कंटिन्यू व्हिडिओ टाकीत राहा. जे मागच्या काळामध्ये तुम्हाला या यूज नव्हतं ना आलं, तर पुन्हा एकदा कदाचित तुम्हाला पुन्हा त्या व्हिडिओला यूज येतील. आता मी म्हणजे युटुब सोडायचा विचार आहे असा जर तुम्हाला टाकला, काय मित्र चकित झाला असेल की हे युटुब का सोडतात, तर मी नाही सोडणार मित्रांनो. कारण आपण एवढी मेहनत केली आणि एवढी मेहनत पाणी फिरवायचा, यूज नाही आलं तरी चालेल. आणि आपल्या एवढ्या मित्रांचा आपला विश्वास आहे, रोज वेगवेगळ्या कमेंट राहतात आणि अख्ख्या मित्रांचा विश्वासघात करायचा मला तर नाही जमणार मित्रांनो. यूज येऊ नाही तर नाही येऊ, मी मेहनत करतच राहणार आहे. आणि दुसऱ्या मित्राला सांगतोय का तुम्ही नाराज होऊ नका, या गोष्टीत नाराज होता कामा नये. हार जीत ही प्रत्येक ठिकाणी राहते, यूट्यूबचे अपडेट हे नेहमीच राहते ती. तर मित्रांनो मागच्या टायमाला I P L होता, त्या टायमाला असाच प्रॉब्लेम होता, त्या टायमाला मी एक व्हिडिओ बनवला होता. मग I P एलमुळे सगळं I P L येत्या, आता लग्न येत्या, याच्यामुळं प्रॉब्लेम येते, तर नाराज व्हायचा नाही मित्रांनो. यूट्यूबचे अपडेट येत्या, व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा, एवढं सांगायचं होता मित्रांनो. पण मी नाही युटुब सोडणार, काय मित्र चकित झाला असेल आणि मी तर सोडणारच नाही, पण आमच्या अनेक मित्रांनी सांगतो नाराज होऊ नका. आणि जे नवीन मित्र आहेत ना आमचं, ते तेव्हाच नाराज होतात, कारण त्यांनी काही गोष्टी माहिती नाही राहते आणि सांगणं गरजेचं आहे. मी आपल्या सगळ्या मित्रांनी आजपर्यंत नेहमी विश्वासानं सगळ्या गोष्टी सांगत आलो मित्रांनो, सगळ्या युट्यूबर मित्रांनी. आणि सगळ्यांचं जीव डाऊन आहे, तुमचंच नाही, लाखांना व्ह्यूज येतात ना त्यांनीसुद्धा डाऊन येते, काय काळजी नाही करायची. पुन्हा सॉल्व होईल प्रश्न, कंटिन्यू राहा मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये या ठिकाणी इथंच थांबणार आहे आपण. आणि आपलंसुद्धा व्हिडिओ येत ना मित्रांनो, कंटिन्यू राहणार आहेत. फक्त या लगीन सरायच्या गडबडीमध्ये कधी दुपारी तर कधी स एक दिवस नाही राहणार, काळजी नसावी मित्रांनो. तर पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.